रामकृष्ण हरी. आजच्या कथेचं नाव आहे मोडून टाका फांद्या. I A S अधिकारी तुकाराम मुंढे सर यांनी एका कार्यक्रमात मांडलेले मत. स्वतःला पुढे जायचे असेल तर स्वतः आई वडिलांपासून दूर व्हा किंवा पाल्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी पालकांनी स्वतः पाल्यांना दूर करा. एकदा एका राजाने दोन गरुडांची पिल्लं आणली. त्यातला एक गरुड राजाने आपल्या हातावर घेतला आणि हाताला झटका देऊन त्याला आकाशात उडवले. लगेच तो आकाशात उंचच उंच झेप घ्यायला लागला, तर दुसरा मात्र आपल्या फांदीवर बसूनच होता. तो उडेच ना. हे पाहून राजा फार दुःखी झाला. त्याने आपल्या राज्यात दौंडी पेटवली की जो कोणी त्याच्या दुसऱ्या गरुडाला आकाशात उडायला लावील त्याला सुवर्ण मोहरा बक्षीस म्हणून देण्यात येईल. हे ऐकून बक्षिसाच्या मोहाने अनेक लोक आले, पण कोणीही गरुडाला उडवू शकले नाही. तेव्हा दौंडी ऐकून एक गरीब शेतकरी राजाकडे आला आणि मी गरुडाला उडवण्याचा प्रयत्न करतो अशी त्याने राजाला विनंती केली. अनेक रथी महारथी थकले, तिथे हा फाटका काय करणार असा विचार राजाच्या मनात आला. पण गरुड उडणे आवश्यक होते, म्हणून त्याने त्याला संमती दिली. शेतकरी गरुडाकडे गेला आणि परत आला. राजाने विचारले, काय रे, उडाला का गरुड? तेव्हा शेतकऱ्याने आकाशाकडे बोट दाखवले. राजाने बोटाच्या दिशेने आकाशाकडे बघितले आणि काय आश्चर्य, तो दुसरा गरुड आकाशात पहिल्यापेक्षा उंच भरारे घेत होता. राजा आश्चर्यचकित होऊन बघतच राहिला. त्या धक्क्यातून सावरल्यावर त्याने शेतकऱ्याला विचारले, अरे तू हे कसे केलेस? तेव्हा शेतकरी म्हणाला, मी काही फार वेगळं केलं नाही. मी फक्त तो गरुड बसलेला होता ती फांदी मोडून टाकली. त्याचबरोबर त्याने उंच आकाशात भरारी घेतली.
आयुष्यात अनेक जण असेच कोणत्या तरी फांद्यांना चिटकून बसलेले असतात. कोणी त्यांच्या शेतीवाडीला, कोणी परंपरागत व्यवसायाला, तर कोणी छोट्या मोठ्या नोकऱ्यांना. या छोट्या मोठ्या फांद्यांना चिकटून राहून मिळेल त्यावर भागवण्याच्या नादात आपल्यातला गरुडच ते विसरून जात असतात. मिळेल ती नोकरी धरायची, मग घर घ्यायचं, मुलं झालं की त्यांचं शिक्षण, मग त्यांचं सेटलमेंट, लग्न, हे सारं करता करता निवृत्त व्हायचं. बस, संपलं आयुष्य. यालाच मध्यमवर्गीय कूपमंडूक मानसिकता म्हणतात. अरे, कधीतरी स्वतःमध्ये डोकावून बघा. आयुष्य म्हणजे फक्त इतकंच आहे काय? तुमची फांदी तोडायला कोणीही येणार नाही हे लक्षात असू द्या. तुम्हाला जर आकाशात उंच उडायचे असेल तर तुमची तुम्हालाच तोडावी लागेल ती फांदी. कधीतरी स्वतः तोडून तर बघा. तुम्ही जितकं समजताय ना त्याहूनही अधिक करण्यासारखं खूप आहे हो आयुष्यात. जग खूप मोठं आहे, विशाल आहे, पण तुम्ही स्वतःला पारंपरिक मध्यमवर्गीय मानसिकतेच्या चार भिंतीमध्ये कोंडून घेतलेले. आणि त्याहूनही अधिक चिंतेची बाब म्हणजे त्या चार भिंतींनाच तुम्ही विश्व समजत आहात. ठीक आहे, तुम्ही जगला आणि जगत असाल असो, पण कृपया तुमच्या मुलांना तरी या फांद्यांना नका बांधून ठेवू. त्यांना तरी उडू द्या स्वच्छंद आणि मनसोक्तपणे आकाशात. शक्य झालंच तर तुम्ही मोडून टाका त्यांच्या फांद्या. मग बघा तुमच्या फांदीवरचा तो पक्षी कसा दिगंतराला जातो. पोस्ट शेअर करायला विसरू नका, कारण आपल्या प्रिय व्यक्ती सुधारण्यास वैचारिक हातभार मिळेल. धन्यवाद. धन्यवाद. रामकृष्ण हरी.